जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत IMP agritech या यूट्यूब चॅनलमध्ये शेतीविषयक ताज्या बातम्या. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची मोठी घोषणा, ती म्हणजे mahadbt पोर्टलवरील लॉटरी पद्धत बंद करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ज्या विविध योजना राबविण्यात येते त्या योजनेची लॉटरी पद्धत ही बंद करण्यात आलेली आहे. विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा घोषणा व अर्थसंकल्पामध्ये नवनवीन तरतुदी करण्यात आल्या आहे. यामध्ये दिनांक 12 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी यापुढे विविध योजना अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या लाभासाठीची सध्याची लॉटरी पद्धत बंद करण्यात येत आहे अशी घोषणा केली आहे. त्याऐवजी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या तत्वावर राबविण्यात येणार आहे असे सांगितले आहे. याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत.
सभापती महोदय, यापुढे विविध योजनांतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारे लाभासाठीची सध्याची लॉटरी पद्धत या ठिकाणी बंद करण्यात येत आहे आणि त्याऐवजी प्रथम अर्ज करण्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर राबविण्यात येणार असल्यामुळे या अंतर्गत अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जात महिला, अल्पभूधारक, सर्वसाधारण प्रवर्ग याप्रमाणे प्राधान्य निश्चित करून उपलब्ध तरतुदीच्या प्रमाणात लाभार्थी निवड करण्याचे प्रस्तावित आहे.
असेच शेती संबंधित नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो.